हाय, Khuspe Sarkar ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे आमच्या पप्पांचा बड्डे. तर आम्ही निघालो आहे हॉटेलमध्ये, म्हणजे हॉटेलमध्ये आलो आहे तर बड्डे सेलिब्रेशन करायला. तर केक आम्ही घरीच कापला होता आणि जेवायला आलो होतो एका हॉटेलमध्ये आम्ही. तर हे हॉटेल पण असं मस्तपैकी मोठं आहे. तर अशा प्रकारे आम्ही गेलो हॉटेलमध्ये तर जेवायला. तर अशा प्रकारे आम्ही इथे आम्हाला टेबल भेटला आणि इथे आम्ही असे सगळे बसलो. तर हे हॉटेल असं खूप छान आहे. तर इथे बघू शकता. तर अशा प्रकारे आम्ही इथे खूप असं मस्त एन्जॉय केला आणि खूप मस्त असे फोटो वगैरे काढले. आणि हे बघा, इथे आम्ही थोडंसं इकडच्या तिकडच्या जरा वस्तूंचे व्हिडिओ काढले. तर अशा प्रकारे आम्ही ऑर्डर दिली. तर हे बघा, अशा प्रकारे आम्ही ऑर्डर अशा मेनू काय काय आहे ते बघत होतो ऑर्डर देण्यासाठी. तर अशा प्रकारे तर मुली इथे खूप अशा एन्जॉय करत होत्या. तर अशा प्रकारे त्यांचं मस्ती चालू होती. तर अशा प्रकारे आम्ही मेनू कार्ड बघत होतो की इथे काय काय स्पेशल असं भेटतं ते. तर आम्ही सगळा मेनू कार्ड बघितला आणि आम्ही मच्छी थाळी अशी मागवली. तर इथली मच्छी खूप अशी छान आम्हाला टेस्टी लागली. तर अशा प्रकारे आम्ही इथे मच्छीचं जेवण केलं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.